नमस्कार. सातारा जिल्हा रेशन दुकानदार संघटनेच्या वतीनं आज येथे धरणे आंदोलन कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील 11ही तालुक्याचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी व रेशन दुकानदार बंधू भगिनी उपस्थित आहेत. शासनाकडे आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्यासाठी हे धरणे आंदोलन आहे. राज्य संघटनेच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या येथे हे धरणे आंदोलन होणार आहे. यामध्ये मुख्य मागणी आहे कमिशन वाढ. गेली 5-6 वर्ष झालं आमच्या कमिशनमध्ये वाढ होत नाही. आम्हाला 1.5 रुपये किलोला कमिशन मिळते, ते 3 ते 3.5 रुपये कमिशन मिळावं अशी आमची मागणी आहे. यापूर्वी अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे, परंतु शासन आमच्या निवेदनाची दखल घेत नाही. आम्हाला जे सध्या धान्य मिळतंय ते वजन व्यवस्थित मिळत नाही. गोदामातून मिळणारं धान्याचं वजन हे व्यवस्थित असावं. 50 किलो धान्य व रिकाम्या पोत्याचे वजन 500 ग्रॅम, याप्रमाणे 50 किलो 500 आणि प्लास्टिकचं पोतं असेल 50 किलो धान्य व 200 ग्रॅम पोत्याचं वजन रिकाम्या पोत्याचं, असं 50 किलो 200 मिळावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या eKYC करायचं दुकानदारांना सांगण्यात आलेलं आहे, परंतु हे काम शासनाचं आहे, तरी शासनाला एक मदत म्हणून आम्ही हे काम करायला तयार आहोत. परंतु प्रत्येक दुकानदाराला प्रति कार्ड 50 रुपये हे आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे कोविडमध्ये दुकानदारांनी एवढं जीव तोडून काम केलं, परंतु त्याचा मोबदला आजपर्यंत शासनाने आम्हाला दिला नाही. ह्याचा मोबदलाही शासनाने आम्हाला द्यावा. लवकरात लवकर आमच्या मागणीचा विचार करावा. आता पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये आमच्या मागण्यांचा जरूर विचार करावा, अन्यथा येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये आम्हा दुकानदारांना वेगळा विचार करावा लागेल. त्याची शासनाने गंभीरतेने दखल घ्यावी ही माझी सर्व विनंती आहे सर्व दुकानदारांच्या वतीनं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा. धान्य दुकानदार.